नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे की सर्व महिलांना आता kyc करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना आता kyc करणं गरजेचं आहे. तर ही kyc तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणती आहेत?
kyc करण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटला आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर आपल्याला पहिलेच नोटिफिकेशन दिसेल आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनी इथं आपल्याला क्लिक करून आपली जी kyc प्रक्रिया आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि ओ टी पी घेऊन आपली kyc ही आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर पुढील प्रोसेस आपण तर ही प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही kyc करू शकता. तर ही kyc आपण अठरा सप्टेंबर ही kyc आपण अठरा सप्टेंबर ते ते अठरा नोव्हेंबरपर्यंत ही kyc आपल्याला करता येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.